आपण पाहत आहात Maharashtra today news. Panthers Republican पार्टीच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले असून महाराष्ट्रातील सर्व राशन कार्ड धारकांना केंद्र शासनाकडून प्रति माणसी पाच किलो धान्य मिळत असते, पण हे धान्य त्या रेशन कार्ड धारकाला ते धान्य पुरत नाही, म्हणून महाराष्ट्र शासनाने अतिरिक्त धान्य माणसी दोन किलो गहू, एक किलो तांदूळ प्रति द्यावे. महाराष्ट्र शासनाकडून राशन दुकानदारांना आज रोजी जे एकशे पन्नास रुपये कमिशन मिळते तेही त्यांना पुरत नाही, जेणेकरून राशन दुकानदार हे गरिबांना धान्य वाटप करतात, त्या दुकानदारांना प्रति क्विंटल शंभर रुपये कमिशन वाढ करण्यात यावी. शेतकऱ्यांना खात्यावर पैसे न देता त्यांना धान्यच देण्यात यावे. सर्व रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा दर महिन्याला मिळाला पाहिजे. सर्व रेशन कार्ड धारकांना साडीचे वाटप करण्यात यावे. यासह अन्य विविध मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. यावेळी पॅंथर्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुधीर दुधवडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश खरात, जिल्हा कार्याध्यक्ष किशन कांबळे, जिल्हा सचिव दिलीपराव कांबळे, जिल्हा प्रवक्ते धोंडीबा गायकवाड यांच्यासह राशन कार्ड लाभार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट राहुल धबाले, परभणी.
मी Sudhir Vitthalrao Dudhode, Panthers Republican Party जिल्हाध्यक्ष, परभणी. मला शासनाला एक मी निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये आम्हाला विविध प्रकारच्या मागण्या पाच आहेत आमच्या आणि त्या रास्त आहेत. शासनाने, केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी चौवेचाळीस हजार कोटींचे पॅकेज दिलेले आहे, ते योग्य आहे, आम्ही ते धन्य समजतो. परंतु शेतामध्ये काम करणाऱ्या महिला आणि पुरुष वर्ग असतो, मजुरीने काम करतो, त्यांना सुद्धा शासनाने असेच प्रकारचे पॅकेज द्यावा. परत केंद्र सरकारकडून अ, म, राशन दुकानदारांना प्रति माणसी पाच किलो धान्य मिळत असतं आणि तेच तसेच प्रकारचे आम्ही महाराष्ट्र सरकारना एक विनंती करायलो की तीन किलो धान्य वाढवून द्या, अतिरिक्त द्या. आणि दर महिन्याला जे सणासुदीला आपल्याला पॅकेज मिळते, आपल्या म्हणजे फ्री अन्न शिधा फ्रीची, ती कायमस्वरूपी फ्री असावा. आणि परत तीन किलो, दोन किलो गहू आणि एक किलो तांदूळ देण्यात यावे, अशी आमची शासनाला मागणी आहे.